गुरुजींनी पाठ शाबासकी दिली. पुढे शिक्षक देखील रात्रीचा अभ्यास घेऊ लागले. एके दिवशी सावरगावला तमाशा आला होता. गावातील सर्व थोर माणसे तमाशा पाहण्यासाठी गेले. त्याचबरोबर शिक्षकही गेले. पुढे मुले रात्री शाळेत आले. गुरुजींची सारखी वाट पाहत बसला वामन. मग मुलांनी तमाशा करायला काही हरकत नाही असे नाव वाढ. त्याप्रमाणे गुरुजी थिजून गेले. त्यांना आपली चूक लक्षात आली.
भिंगतच आहे.
आपली चूक लक्षात आली. आपल्या विद्यार्थ्याचे बुद्धिचातुर्य पाहून त्यांनी कौतुक केले. वामन म्हणाला, वळण लावण्याची जबाबदारी तुम्हा तीन लोकांवर आहे, आई, वडील आणि शिक्षक. आणि लगेच शिक्षकाचे जीवन विद्यार्थ्याचे आदर्श बनविले. गुरुजींना महावाक्याचाच जणू संदेश मिळाला. वामनाचा आदर्श समाजाला रंजवू लागला. मुले चांगल्या प्रकारे अभ्यास करू लागली. परीक्षेत वामन चांगल्या मार्काने पास झाला. थोर माणसाचे दर्शन घेऊन पुढे वाटले. शिक्षकाचा आनंद गगनात मावेनासा झाला. पण प्रत्येक पालकाच्या समोर मुलाच्या पुढील शिक्षणाचा प्रश्न उद्भवला. कोठे पाहावे मुले एकमेकांना खाऊ देत होती. वामनाची सर्व मित्रमंडळी एकत्र बसली आहेत. निरोप समारंभाचा खाऊ घेत आहेत. आणि एकमेकांना प्रश्न करीत आहेत, अरे मित्रा, तुझी पुढील इच्छा का तू केला? तुला काय व्हायची इच्छा आहे? वामन हसला आणि मुलांना हात जोडून बोलू लागला, मित्रांनो, माझी इच्छा आहे की भगवंत भक्तीचा झेंडा फडकवावा आणि प्राणीमात्रांच्या उद्भवना निर्माण करावे, किंबहुना हेच त्रिवार सत्य आहे. दीन दुबळ्यांची सेवा करणे हाच खरा दिव्य मेवा आहे. त्या दिव्य मेवा नैवेद्य देवाला अर्पण करणे हीच खरी भक्ती आणि भक्ती करणे हीच आपली शक्ती. त्याला समजा समाज समावली आहे. शांती म्हणूनच मिळते. सर्वजण आश्चर्यचकित झाले. या महावाक्याने वातावरण शांत झाले आणि वामनाला म्हणू लागले, आम्ही काय करावे हाच प्रश्न डोळ्यासमोर आहे. वामन, काय करावे काय करू नये हे मी तुम्हाला सांगतो, हे लक्षपूर्वक ऐका. वाईट कोणाचे करू नका, वाईट कोणाचे करू नका. चांगल्या मार्गातून थांबू नका. पुढे चालत राहा. पाय लोकांची संगत धरू नका, पापी लोकांची संगत धरू नका, असे वामन निरोप समारंभात बोलत आहे. मुंगी एवढ्या जीवाचे गरुड झेप मारू नये, पण पसरलेल्या पंखाची वाट कधी अडवू नये. सरपटणाऱ्या आळीने अवकाश मार्ग घेऊ नये. हमी ना लाहमी जामी हमी हमी ना नाही जामी किंवा तुम्ही काय खाल्ले? नमस्कार. आत्ताच माझं जेवण झालेलं आहे आणि एक विशेषतः म्हणजे आमच्या शेतीमधील वांगी घेऊन आलो आणि त्याचं भरीत केलेलं आहे. भरितामध्ये हिरव्या मिरचीचा ठेसा आणि ठेसा वगैरे टाकून मस्तमध्ये बाजरीची भाकर हे असा आपला जेवणाचा स्वाद घेतलेला आहे, आस्वाद घेतलेला आहे. आमच्या घरात बाळाची आई जेवण करत असते आणि मला सुद्धा स्वयंपाक येतो, मी सुद्धा बनवत असतो. असा सर्व काय म्हणजे स्वयंपाक येत असतो मला सुद्धा. तुमचं झालं का दादा जेवण? आणि एक आनंदाची बातमी सांगायची की आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांचा बाजार भरणार आहे, त्यामुळे आपण सुद्धा यावेत.
अमोलजी नमस्कार. <laughs> नमस्कार. आज मला समजलं की आपण पुण्याला गेलात ताईकड. पुण्यावरून आले काय तुम्ही अमोलजी? का पुण्यालाच आहे? का आज म्हणलं जातं? हा अमोलजी, अमोलजी ते का घरी आला का काय पुण्यालाच आहे? मला समजलं तर पुण्याला जाणार होता ताईकडे आपल्या. म्हणजे घरी आले काय अमोलजी? बर बर. आणि मध्ये बाजार आहे शनिवारी आपल्या विद्यार्थ्यांचा, शाळेमध्ये भरायचा आहे, त्यासाठी तुम्ही सुद्धा या. भेटू बाजारामध्ये सर्वजण, काय मिठाई वगैरे चारीन मी. अमोल जेवण झालं का? आताच मी जेवण केलंय. वांग्याचं भरीत, हिरवा ठेसा, बाजरीची भाकर, ह्या पद्धतीने आज जेवण झाले आपलं.
पसरलेल्या पंखाची वाट कधी अडवू नये. सरपटणाऱ्या अळीने अवकाश मार्ग घेऊ नये, पण रंगभऱ्या पंखाचा दुस्वास कधी करू नये. परंतु जीवनात सद्बुद्धीला आश्रय द्या. ती बुद्धी चालवत असताना तुम्हाला कधी दुःख मिळेल किंवा दुःख होईल, पण तेथेच तुम्ही थांबू नका. ज्याप्रमाणे समर्थ समर्थ गरुडाने पंख पसरवायचे विसरू नये, मुंग्यांच्या चाव्याने पंख मिटवून बसू नये, फुलपाखरांनी रंगभऱ्या पंखांनी मध शोधायचे सोडू नये, सरपटणाऱ्या आळीची हे अवहेलना मात्र करू नये. गंधवेड्या मोगरीने फुलाचेही राहू नये. फुलाचेही राहू नये. काटेरी झुडपाच्या सलाने कोमजून जाऊ नये. ज्याप्रमाणे समुद्र लाटेने सर्व ओंडके एकत्र येतात व पुन्हा त्याच लाटेने दूर निघून जातात, तशी आपली परिस्थिती आहे. आपण एका गावात, एका शाळेत एकत्र आलो. आता आपला सर्वांचा वियोग होत आहे. काहींनी आपल्या डोळ्याच्या आसवाचा रस्ता मोकळा केला आणि एकमेकांना बोलू लागले. अशाच प्रेमाने झरा माझ्याबद्दल सतत वाहू द्या. आणि तो जो जो तो आपल्या उद्योगाला लागला. जीवन म्हणजे विचार, अनुभव आणि श्रद्धा यांचे घनफळ. भेटी देती अवचिता, तुका म्हणे चित्ता वाटे कोण भेटे सांगेसा. के हे बरडे फिटले के तो स्वामी भेटेल युगाहुनी वडील निर्शय मानी ज्ञान. अंतःकरणाची सारखी तळमळ माझ्या उदार व्हावा अशी प्रामाणिक इच्छा असल्यामुळे अंतःकरणाची अशी स्थिती होणे साहजिक आहे.
काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्हाला सांगा संत जन. करा समाधान चित्त माझे तुम. कारण वामनाला हे समजत होते की ज्यावेळी गुरु भेटले त्याच वेळी हे मनोरथ पूर्ण होईल. लोकांकडून समजले की बंकट स्वामी तितरवणी या गावात आले आहे. इसवी सन 1918 साली श्री गुरु शिष्यांची भेट झाली. स्वामींनी बोरगावात खालील अभंगावर कीर्तन केले. धन्य दिवस आजी, धन्य दिवस आजी दर्शन संतांचे. नदिये तया घरी दैवत पंढरीचे. धन्य पुण्य रूप कैसा झाला संसार. देवान भक्ती दुजा नाही विचार. धन्य पूर्ण पूर्ण ओढविले निरुते. संतांचे दर्शन झाले भाग्ये बहुत. तुका म्हणे आम्हा जोडीला तोडी. संतांचे चरण आता जिजवे न सोडी. या कीर्तनाला खूप समाज जमला होता. स्वामींचे वक्तृत्व आणि तालसोर अभ्यास गाढ. स्वामींनी संत महात्म्य अतिशय सुंदर सोप्या भाषेतून जनतेला पटेल, रुचेल, पटेल असे सविस्तर सांगितले. वामनाने स्वामींना सीधा सामुग्री दिली. स्वामी त्यावेळी हाताने स्वयंपाक करून हाताने स्वयंपाक करून खात असत. वामन दर्शन घेऊन जवळ बसला. तेव्हा तेव्हा झाल्यानंतर स्वामींनी बोलून लागला, मला माळ घाला, मला आपणास गुरु करायची तीव्र इच्छा झाली आहे. स्वामींनी लगेच वामनाला जवळ बोलविले. मांडीवर बसून त्यांच्या पाठीवरून हात फिरविला आणि त्याला अगदी गोडीत प्रश्न विचारला, स्वामी, तुझे नाव काय? वामन. माझे नाव वामन तालोजी सोनवणे.
स्वामी, तुला काय आवडते? कोणाला विषय आवडतो? वामन, संत सेवा आणि भजन. संत सेवा आणि भजन. स्वामी, हे तुम्हाला कोणी शिकविलं? माझ्याकडे भारत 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 भलतेच उत्तर कोणी दिले नाही. भलतेच उत्तर कोणी दिले नाही. मग तुम्हाला ही विपरीत बुद्धी कशामुळे आली? दुसऱ्याने कोणी ती तुला शिकविले की स्वतःला वाटते? वामन हा प्रश्न ऐकून वामन मनात किंचित हसला. आज स्वामी माझी पूर्ण परीक्षा घेत आहेत. वामन म्हणू लागला, पोटाचे आणि स्त्री पुत्राचे दास असलेल्या माणसावर ईश्वर भक्तीचा काय चव असणार? माणसांना ईश्वर भक्तीचा काय चव असणार? गटारीतील किड्यांना गुलाबाचा सुगंध कसा कळणार? माझे आणि तुझे इत्यादी खोट भ्रम ज्याच्या पायामुळे होतात, सर्व जीव दुःखी स्वरूपी संसारात अडवून पडतात, दुसऱ्याला खोटे समजतात आणि विपरीत बुद्धी दुःखरूपी घालवितात. अडवून पडणाऱ्या खऱ्याला खोटे समजतात. अशी विपरीत बुद्धी ज्याच्या मथेमुळे होती त्या भगवंताला मला शरण जायचे आहे. मग स्वामी, मग शरण जायचे आहे ना? मग देव तर या मंदिरात आहे. माझ्याकडे काय काय? श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, कमेंट, लाईक, सबस्क्राईब करा. मग देवाला शरण जायचं आहे ना? मग देव तर या मंदिरात आहे. माझ्याकडे काय आहे? वामन, स्वामी, पण देवापेक्षा संत श्रेष्ठ आहेत. आपण कीर्तनातून सांगितले. गुरुविना ज्ञान नाही कोठे, मग हे खरेच आहे ना? साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी.
चंद्र अमृते सुखे सेविले असता जाता रवी धरिविले. बाह्य सोहेळा सागर तरखेल परी त्या साधूची भेट न होईल गा. परी त्या साधूची भेट न होईल गा. किंबहुना स्वामी, तुम्ही त्या देवाला धन्यता दिली. ज्या दिवशी संत भेट होईल त्या दिवशी पंढरीचा पांडुरंग त्यांच्या घरी नांदतो असा उल्लेख मी आपल्या मुखातून ऐकला, पण ते खरोखर आहे ना? थोडे स्मित हास्य करून स्वामी म्हणाले, फार धाडसी आहेस, बुद्धिमान आहे. ज्या ज्या माळ बुक्का घेऊन ये. सर्व वस्तू घेऊन वामन आला. स्वामी, एकादशी धर, तुळशीला पाणी घाल, साधू संतास विश्वास ठेव, मोठ्या मानाचे दर्शन घे, ध्यान पूजा करीत जा, रामकृष्ण हरी या मंत्राचा जप कर, पुंडलिका वर है पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम असे म्हणत माळ घातली. आनंदाचा दिवस, आनंदाचा दिवस, आनंदाचा दिवस. आनंदाचा दिवस. वामन, स्वामी, मला तुमच्याबरोबर यायचे आहे संत सेवा करण्यासाठी. स्वामी, नाही, मी पुढच्या वर्षी घेऊन जाईल. तू लहान आहेस, मी सांगेन ते ऐकावे. ती ज्ञान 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 पाळले त्याच तुझे कल्याण आहे. स्वामींना वाटे लावले, चेहरा दुःखी झाला. स्वामींना हाताने निरोप दिला. स्वामींनी निरोप घेतला. पुढे वामन आपल्या आपल्या गावी गेला. त्याचे गाव बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील फुलसांगवी. तेथे त्याने तेथे त्याने आपला नित्यक्रम चालविला. भजन, पूजन, पालखी, दिंडी इत्यादी खेळ खेळत असे. एके दिवशी सर्व सवंगडी घेऊन जवळ असलेल्या नगद नारायण गडावरती निघाले. त्या ठिकाणी पुष्कळ साधू संतांच्या साध्या आहेत. आपण त्याचे दर्शन घेऊ. पुढे आपण त्यांचे दर्शन घेऊन पुनीत होऊ. संत दर्शनी हा लाभ पद्मनाम जोडा. पद्मनाम जोडा. नमस्कार मित्रांनो, आता रात्रीच्या 12 वाजत आल्यात, काही मिनटंच अवधी, त्यामुळे रामकृष्ण हरी बंद करतो आता मला. रामकृष्ण हरी. चला, लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. काही गलबला ना काही निव्वळ समर्थ रामदास, समर्थ रामदास. बाहू रोज 4 वाजता उठायचे. शौच मुख्य मार्ग नंतर सर्व सवंगडी धोधनी डोहात बेलापार नदीत पोहत असत. बाहू पहिल्या दमात 100-200 जोर काढीत डोहात बेलपार नदीत पोहत असत. भाऊ पहिल्या दमात 100-200 जोर काढीत, अनेक प्रकारच्या व्यायाम करीत, कुस्त्या खेळ त्या तालमीचे वास्तव्य दर्पण त्यांच्याकडेच असे. त्यांना उतरण्यासाठी खोली रखमा माजी बडे यांच्या मांडीवरती असे. तेथे असे तेथे घेऊन देवपूजा करीत बसायचे. उभे उभे गंध, मध्यंतरी केसरी तिलक लावायचे. त्यांनी मुद्रालेप फारसे केले नाही. नित्यनेम संपल्यावर मंडळी भाऊंना दूध घेऊन येत. एक लिटर म्हणजे शक्यतो निरसे असायचे. ते चहा, कॉफी, पेय कधी स्पर्श करीत नसत. नव्हे या पैशाचा तिटकारा करीत. त्यांची मैत्री मंडळी कधी चहा पीत नसत. त्यामुळे सर्वांच्या काळात तरुण चहा पीत नसत झालेले दिसतात. एखाद्या तरुणाला 100 रुपयाचे जोर ठेवले, जोर बैठका मार म्हटले तरी चांगली चांगली माणसे हादरतात. छाती फुगेल की काय अशी त्यांना भीती वाटते. तसेच शरीर सुदृढ करण्यासाठी मांसाहार करावा लागतो यावर भाऊंचा अजिबात विश्वास नसतो. ते नमस्कार मित्रांनो, वेळ झालेली, रात्रीचे 12 वाजत आले आहेत, त्यामुळे मी आता बंद करत आहे.